आज खूप दिवसांनी उडदाच्या पिठाची भाकरी खाल्ली. तुमच्याकडे पण बनवतात का उडदाच्या पिठाची भाकरी? तर मला कमेंटमध्ये सांगा. तर नमस्कार मंडळी, sneha shindeच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. जर तुम्ही पहिल्यांदाच माझे व्हिडिओ बघत असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला येत राहतील. तर गेल्या आठवड्यात पप्पा आले होते गावाकडून, तर त्यांनी येताना उडदाचं पीठ आणलं होतं. तर हे मला खूप आवडते याची भाकरी, उडदाची भाकरी आणि ठेचा. तर मी चला म्हणलं आज बनवूया भाकरी. याची भाकरी करण्या करायला खूप हार्ड जातं हे, कारण हे पीठ खूप जास्त चिकट असतं, त्याच्यामुळे मळताना थोडा त्रास होतो. चिकट असल्यामुळे मळायलाच येत नाही व्यवस्थित. पण मी मळलं कसं तरी पीठ आणि नंतर भाकरी थाप थापताना भाकरी थापतच नव्हती, म्हणजे खूप जास्त चिकट होती आणि जड जात होतं मला थापायला. तर मग मी लाटणं घेतलं आणि चपातीसारखं मग भाजीला लाटायला चालू केलं. मग त्यानंतर छान चपातीसारखी भाकरी झाली. खाली ओट्याला पण खूप जास्त पीठ लागलं होतं मळताना, तर तर ते जरा उलटण्याने काढून घेतलं मी आणि परत भाकरी करायला चालू केलं. भाकरी करण्या अगोदर मी किचन ओटा स्वच्छ धुवून घेते, पुसून घेते आणि मगच मग मी भाकरी करायला चालू केल्या होत्या. नाहीतर काही जण व्हिडिओ बघताना म्हणतील, बाई किचन ओट्यावरच भाकरी करायला लागली, असं तसं काही पण बोलायला काय सगळ्यांचे खूप तोंड असतात. मग भाकरी करून झाल्या, भाकरी करून झाली की मग मी त्याच तव्यावर तेल टाकलं आणि त्याच्यातच मिरच्या वगैरे भाजा परतण्यासाठी ठेवल्या. मिरच्या, लसूण, टोमॅटो, कांदा हे सगळं त्याच्यामध्ये टाकलं. तवा खूप जास्त गरम होता, कारण भाकरी केलेलाच तवा होता, एकदम गरम गरम, त्याच्यावर लगेच तेल टाकलं होतं. म्हणून मी मिरच्या टाकल्या की एकदम असं अशा उडाल्या मिरच्या की तुम्ही बघितलं असेल कॅमेरा कसा हलला आहे. मी गे धावले होते पाठीमागे, मिरच्या तव्यामध्ये टाकून पळाले होते. <laughs> मग हे सगळं साहित्य टाकल्यानंतर शेंगाचं कूट टाकायचं. शेंगाचं कूट एकदम बारीक नाही करायचं, थोडं मोठं मोठंच ठेवायचं. आणि मग ते पण याच्यात टाकून ठेचा डायरेक्ट याच्यावरच वाटायचा तव्यावर. मग मी गॅस वगैरे बंद केला आणि डायरेक्ट तवा खाली घेतला आणि त्याच्यावरच ठेचा वाटून घेतला. ठेचा असा मिक्सरमधून वाटून घेण्यापेक्षा असं डायरेक्ट केला ना, ह्याची चव एकदम गावरान लागते, करून बघा. काही जण कदाचित करतही असतील. माझा ठेचा करून झाला होता. मग काय, कशाची वाट बघणार, लगेच भाकरी आणि ठेचा घेतला. दुपारचं मस्त जेवण झालं पोट भरून मनासारखं. बघा, ज्यांना कुणाला ठेचा आवडत असेल तर त्यांच्या तोंडाला नक्कीच पाणी आलं असेल. तुम्ही पण करून बघा ही उडदाची भाकरी आणि ठेचा. Thank you.